आम्ही थांबलेलो आहोत कृष्णा नदीच्या पुलावरती आणि हा जो परिसर आहे तो ओझर्डे गावचा परिसर आहे आणि या ठिकाणी एक आम्हाला कृष्णा नदीकाठी एक मंदिर दिसलेलं आहे. आता हे मंदिर कशाचं आहे काय माहीत नाही. समोरच्या बाजूला आहे तो कृष्णा नदीवरचा पूल आहे इकडे डाव्या बाजूला आणि या ठिकाणी एक मंदिर आहे. अर्थातच हे मंदिर फार जुनं आहे हे निश्चित आणि कदाचित तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. पण हे एक जुन्या पद्धतीचं बांधकामाचं मंदिर आहे आणि हे मंदिर कसं दिसतंय हेही दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर या मंदिराविषयी काय आपल्याला माहिती मिळेल तर आपण मिळवायचा प्रयत्न करणार आहे, पण मिळेल का नाही माहीत नाही. इथं दगडी पायरी आहेत आणि या ठिकाणी वरती महादेवाची पिंड आहे, तर ती पिंडही आपण जवळनं घ्यायची आहे. तर ती पिंड कशी दिसते, छोटीशी पिंड आहे तिथं आतल्या बाजूला आणि पुढच्या बाजूलाही असाच एक वेगळा बांधकामाचा चबुतरा आहे, त्या ठिकाणी आपल्याला पिंड दिसते. तर ती पिंडही आपण इथून घेऊया. समोरच्या बाजूला आहे, तर पुढे जाऊन थोडीशी पिंड दाखवण्याचा आपण तो प्रयत्न करतोय. तर ही आहे अशा वेगळ्या पद्धतीची पिंड आणि काही झाडं झुडपं या बांधकामावरती उगवलेली दिसत आहेत इथून सुद्धा. तर ती झाडं झुडपं खरं तर काढली पाहिजेत. बांधकामाच्या वरच्याही बाजूला काही झाडं दिसत आहेत आणि समोरच्या बाजूला आहे, समोरच्या बाजूला एक मंदिराच्या बाहेरच्या बाजूला एक वेगळा असा आपल्याला दिसतोय तो छोटासा मंडप आहे आणि आपण तो यातून दाखवतोय. आणि समोर आहे नंदी, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि मंदिरातही जाऊन येणार आहे. तर मी या बाजूला आहे नंदी, तर इथून आपण नंदीचं दर्शन करून मंदिराच्या आतल्या बाजूला जातोय आणि मंदिराच्या आतल्या बाजूला जात असताना इथं नेहमीप्रमाणे जे आहे ते आपल्याला चिन्ह बघायला मिळतं, कासवाचं चिन्ह आहे. आणि मंदिराच्या आतल्या बाजूला पूर्णपणे अंधार आहे. या बाजूला दोन मोठमोठे देवळे आहेत आणि समोरच्या बाजूला प्रवेशद्वारावरती गणपती बाप्पाचं चित्र आहे. आणि या बाजूला एक छोट्या तिथे एक छोटीशी पलीकडच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर जरा जवळनं ती घेतोय आपण. आणि इथं विठ्ठल रुक्मिणीवरती पण लिहिलेलं आहे. आणि या बाजूला एक छोटी मूर्ती आणि महादेवाची पिंड आहे. आणि आपण आता आतल्या बाजूला जाणार आहेत, पण त्या अगोदर दरवाजाच्या खालच्या बाजूला जे चिन्ह आहे ते एक वेगळ्या पद्धतीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि आतल्या बाजूला आहे देवाची पिंड. तर मी आतल्या बाजूला थोडासा प्रकाश करून लाईट लावून चाललेलो आहे. आणि या ठिकाणी पूजा अर्चा वगैरे केलेली जाते. इथं आहे महादेवाची पिंड, त्रिशूल आहे. या बाजूला एक मूर्ती आहे, समोरच्या बाजूला एक मूर्ती आहे आणि या बाजूला खालच्या बाजूला एक मूर्ती आहे. आणि या ठिकाणी गळकी लावलेली आहे आणि इथं पिंडीवरती पाणी टिपकत राहण्याची व्यवस्था आहे. पलीकडच्या बाजूला एक छोटीशी महादेवाची परत दुसरी एक पिंड दिसते आपल्याला. आणि इकडून जे आहे ते पूजा केल्यानंतर पलीकडच्या बाजूला पाणी जातं आणि जे मंदिर आहे ते वरती आपल्याला बघायला मिळेल. असं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे. या ठिकाणी प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येतोय. आणि इथून ज्यावेळेस नदीला पूर येईल कदाचित, त्यावेळेस इथून पाणी आत भरत असणार आहे आणि आत भरून ही पिंड पाण्याखाली जात असावी पूर आल्यानंतर. आणि त्यानंतर ज्यावेळेस पाणी जसं जसं कमी होईल तसं इथूनच परत पाणी बाहेर जाणार अशी शक्यता आहे. इथून आपल्याला दर्शन झाल्यानंतर आपल्याला इथून परत पायऱ्याच्या मार्गानं बाहेर निघता येतं, वरती जावं लागतं. तर असा हा मंदिर परिसर. तर इथून आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. या बाजूला जे मंदिर आहे ते या बाजूनं मंदिर आपल्याला पूर्णपणे दिसतंय. तर आपण हे पूर्ण मंदिर दाखवण्याचा यातून प्रयत्न करतोय. आणि इथून जे मंदिर दिसतंय तर ते आपल्याला असं दिसतंय. आणि मंदिराच्या समोर असलेला स्वतंत्र मंडप आहे आणि त्याच्या पुढच्याही बाजूला दोन जे सुरुवातीला महादेवाच्या पिंडी असलेलं जे बांधकाम आहे तेही दाखवलं. हा आहे तो कृष्णा नदीकाठचा पूर्ण परिसर दिसतोय. या ठिकाणी एक मामा कपडे धुताना दिसत आहेत. आणि तुम्ही कुठून आलात? हा, ओझर्डे.
ओझर्डे.
मग हे मंदिर कशाचं आहे?
शंकराचं मंदिर.
शंकराचं मंदिर आहे, पण काय इथल्या मंदिराचं नाव आहे का काय? इथल्या मंदिराचं नाव असेल तर सांगा, कारण हे बघितले आम्ही आज जाऊन बघितलेलं आहे तिथं उजव्या बाजूला.
सोनेश्वर.
हा, सोनेश्वर, सोनेश्वर मंदिर.
सोनेश्वर.
ठीक आहे, तर ते सोनेश्वर मंदिर गाव, हा, तिथं पण महादेवाचं शंकराचं मंदिर असेल ते पण.
सोनेश्वर. शंकराचं मंदिर आहे.
हा,
पण तिथं सोनेश्वरमध्ये
तिथं काय बघण्यासारखं आहे का? आम्ही जाणार आहे बघून जाऊन.
समाधी आहे.
हा.
शिवभक्ताची समाधी.
हा, तर ते जाऊन दर्शन करून येणार आहे. दर्शन करायला जाता येईल ना आम्हाला?
हो, आहे सर्वांनाच.
हा, तुमचं नाव काय आहे?
राजेंद्र
राजेंद्र
क्षीरसागर गुरव.
हा, राजेंद्र विठोबा क्षीरसागर गुरव. तर तुम्ही आम्हाला इथली माहिती दिली. हे याविषयी काय तुम्हाला माहिती आहे का? ह्या मंदिराचे हे जुनं जे बांधकाम दिसतंय आता हे, याविषयी तुम्हाला काय माहिती आहे का इथं?
सोनेश्वर आहे का नाही?
हा,
ते, नवनाथामध्ये ज्यावेळेला मच्छिंद्रनाथाला सोन्याची वीट दिली, ते घेऊन मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ तिथं आले होते.
बर बर, हा, हा हा,
त्यांनी इथं पूजा केली सोनेश्वरची.
हा,
आणि सोन्याची वीटला ढव म्हणतात.
बर बर, हा,
सोनजाईचा ढव म्हणतात. सोनजाईचा ढव.
सोनजाईचा डोह. हा,
मग सोनजाई नको म्हणतात, म्हणजे सोनं नको.
हा हा हा, सोनंच गेलं पाहिजे, जाई.
सोनं जाई. म्हणजे ते सोन्याचा मोह नको.
हा, म्हणजे समोरच्या बाजूला जो पाण्याचा प्रवाह आहे, आपल्याला एक धबधबा दिसतोय, त्या ठिकाणी आपण जाणारच आहे.
संतांना वगैरे.
सोनजाई डोह म्हणून आहे आणि हा, तर तिथं छोटंसं सोनजाईचं मंदिर आहे असं गुरव यांनी सांगितलेलं आहे.
सोनजाईचं मंदिर आहे.
तर त्या ठिकाणी आपण जाणारच आहे आणि त्या ठिकाणचं रेकॉर्डिंग करणार आहे.
तर ते जे मच्छिंद्राने गोरक्षनाथाने पूजा केली, रात्री मच्छिंद्रानं गोरक्षाचे मच्छिंद्राच्या जोडीतली सोन्याची वीट त्या डोहामध्ये टाकली.
हा हा,
आणि आपल्याला म्हणाले सोन्याचा मोह नको.
हा,
पुढे गेल्यानंतर बावधनच्या तिथे गेल्यानंतर त्यांना ते ध्यानात आलं की आपल्या जोडीमध्ये वीट आहे का, तर त्या मापाचा दगड होता.
हा, हा, हा.
तर त्यानंतर मग त्यांनी गोरक्षनाथाला म्हणले तुला शाप देईन, माझा सोनं मला दे, माझी वीट.
हा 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 हा, हा.
म्हणलं आपल्याला नको सोनं, आपण बाहेर म्हणजे असं लांब फिरणार इकडे तिकडं, आपल्याला सोनं ठेवलं तर आपल्याला धोकेदायक आहे.
हा हा हा, हा, हा. बर,
तर ते सोनं नको आपल्याला, मोह नको आपल्याला सोन्याचा.
हा, हा हा हा,
तर ते म्हणले तुझं भस्म करून टाकेन.
बर,
गोरक्षनाथाला मच्छिंद्रनाथ म्हणाले.
हा हा हा,
मग त्यांनी भस्म काढलं जोळीतून आणि डोंगरावर टाकलं.
हा. हा.
तिथं सोनजाईचा डोंगर आहे.
हा, इथून किती अंतरावरती आहे?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर.
बावधन.
सोनजाईचा बावधन, सोनजाईचा डोंगर.
डोंगर. तिथं सोनजाईचं मंदिर आहे, तिथं सोनजाईचं मंदिर आहे.
हा. बर बर बर, मंदिर कुठं आहे ते?
ते छोटंसं.
ठीक आहे, तिथं जातो आम्ही. आणि त्यानंतर या मंदिराविषयी तुम्हाला काय माहिती आहे का? हे जे मंदिर आहे.
याविषयी काय माहिती आहे का? किती वर्षाचं जुनं आहे मंदिर हे सांगू शकता का अंदाजे? पूर्वी सांगत असतील की त्यातलं हे जे बांधकाम आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील हे बांधकाम आहे आणि नदीला पूर आल्यानंतर
अफजल खान मारला, त्याच्या फाजील खान यांना पळवून लावण्यासाठी या दोन माणसांनी मदत केली.
हा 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 काय त्यांची नावं माहित आहेत काय?
राजे त्यांचे प्रामाणिक शिपाई होते, नाव नाही सांगता येणार, पण त्यांनी मदत केली, त्यामुळे त्यांना शिक्षा दिलेली इथं.
बरं ठीक आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी इथं हा
त्यांना त्यांचा शिरच्छेद केला इथं आणि त्यांचं समाज स्मरण म्हणून समाधी बांधली.
हा हा पण तिथं महादेवाच्या पिंडी आहेत वरती.
दोन आहेत तेच म्हणजे आता सडकं बांधताना आपण काय करतो, पिंडीच बांधतो की.
हा
म्हणजे ज्या वेळेला कोणत्याही माणसाचं हे केलं जातं त्याला पिंडीच समाधी नाही, पण त्यांचा शिरच्छेद इथं केला दोनाचा,
समाधी. हा हा थर्ड हा शिरच्छेद केला म्हणून तिथं ते आठवणीसाठी बांधलेलं आहे का मग?
त्यांचं स्मरण म्हणून दोन हे
बर बर. आणि हे जे नंदी आहे तर मंदिराच्या बाहेरच्या बाजू
हा नंदी हा जगतापांचं देवळ, केजडचे जगताप आहेत ना, तिथं त्यांनी म्हणजे त्यांचं आहे.
हा तर हे नंदी आहे ती मंदिरापासून बाहेर आहे असं बाहेरच्या बाजूला दाखवलं आहे, बाहेरच्या बाजूला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मंदिरात आत जाताना एकच मंदिर असतं, गाभारा असतो एकत्र, तर हा गाभारा वेगळा केलेला आहे, हे नंतर बांधलेलं आहे.
नाही, हे बांधले, नवीन बांधलेलं आहे त्यानंतर बांधलं
म्हणजे हा जो गाभारा आहे नंदीचा, हा गाभारा मूळ नंदी कुठेतरी आत असेल किंवा इथं असेल, इथंच होता,
नाही, इथंच होता, जाग्यावर होता, तिथं हलवलं नाही, त्या चौथरा तोच आहे, फक्त वरचं बांधकाम केलंय नवीन.
फक्त वरचं बांधकाम जे आहे ते नवीन केलेलं आहे.
एक कंत्राटदार आहेत,
आणि हे जे आहे ते हे जुनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील हे बांधकाम आहे.
फार
आणि हो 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 केंजळगड वगैरे जे आहे, केंजळ गाव आहे काय?
केंजळचे जगताप वगैरे, केंजळ गाव आहे तिथे जगताप म्हणून आहेत देशमुख,
हा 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 हा. तर मला अजून एक सांगा, ज्यावेळेस ह्या नदीला पूर येतो ते पाण्याची लेवल कुठंपर्यंत येते, पाणी पातळी कुठंपर्यंत वाढते?
पूर्ण पडते
पूर्ण भरतं. आणि पूर्ण भरल्यानंतर मग ह्या मंदिराला एक इथं बघा, ही आत गेलो आम्ही खाली तर इथे खिडकीसारखं ओपनिंग दिलेलं आहे या ठिकाणी.
पाणी बाहेर येतं, आत जातं, त्यामुळे उतार पलीकडे नंदी आहे,
हा म्हणजे मला तेच वाटलं होतं. हा तर या ठिकाणावरून सुद्धा आपल्याला पाणी आत येताना जाताना दिसतं.
पाठीमागे नंदी आहे, असा उतारच आहे या बाजूला.
हो हो बरोबर आहे, याच बाजूला ते ओपनिंग आहे किंवा आणि आत येण्यासाठी.
हे गोमुख बाजू आहे, खाली गोमुख झाडामध्ये
हा आणि या बाजूला जे आहे ते या मंदिराचं गोमुख आहे, हे झाडाच्या खाली झाकून गेलेलं आहे आणि काही कचरा पण इथं पडलेला आहे, तर हे पण स्वच्छता व्हायला पाहिजे. तर ही स्वच्छता झाली तर अजून चांगलं दिसेल. म्हणजे हे जे मेंटेनन्स किंवा डागडुजी व्हायला पाहिजे ती सध्या होताना दिसत नाही. खरं तर गवत वगैरे काढून मंदिर परिसर अतिशय जुना आहे, तर ते स्वच्छ ठेवलं पाहिजे.
तिथं घाट आहे, हा बाहेर आहे घाटामध्ये नदी
इथं घाट आहे आणि इथं पायऱ्या आहेत त्या.
घाटाच्या पायरी
हा आणि आता पलीकडे आम्ही जातोय सोनजाई मंदिराकडे. तुम्ही येताय का तिकडे? वेळ असेल तर या.
येतो
ठीक आहे.
तुमचं गाव कोणतं?
या ठिकाणी आम्हाला एक पिंड बघायला मिळाली आणि असा हा परिसर जो आहे तो या ठिकाणी दिसतोय. आणि बाजूला जे कृष्णा नदीचं पाणी आहे ते हे आपल्याला असं प्रवाहित झालेलं बघायला मिळतंय. आणि पाण्याचा आवाज जो आहे तोही यामध्ये रेकॉर्डिंग होतोय. आणि समोरच्या बाजूला मासेमारी करणारी काही मंडळी बसलेली आहेत. आणि या ठिकाणी इकॉर्नियाचं गवत जे आहे ते वरती दगडावरती मोठ्या प्रमाणात वाहून आलेलं आहे. म्हणजे पाणी या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात वाहून गेलेलं दिसेल. या ठिकाणी इकॉर्नियाचं जे पान वनस्पतीचं गवत आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि समोरनं येत आहेत राजेंद्र विठोबा क्षीरसागर गुरव. तर त्यांच्याकडून आपण काय माहिती घेणार आहोत ती माहिती आपण या ठिकाणी घेऊन हे सगळ्याच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी गवतात म्हणजे पाऊस पडलेला आहे, पाणी भरपूर आहे, पाझरलेलं आहे. आणि या ठिकाणी एकदा मी थोडंसं घसरून पडलो सुद्धा, पण थोडक्यात वाचलो.
शेवाळ शेवाळ येते.
शेवाळलेलं आहे, हे असं शेवाळलेलं असल्यामुळं घसरून पडतंय, त्यामुळे काळजीपूर्वकच चालावं लागतंय. आणि हा पूर्ण दगडांचा परिसर आहे, येणारा पाण्याचा प्रवाह आपल्याला बघायला मिळतोय. तर हे मोठ्या प्रमाणात दिसत असलेलं पाणी आणि समोर पाण्याचं ही कृष्णा नदी आहे. तर कृष्णेचं डोह हा हा आणि
इथं खूप मोठा खड्डा आहे, म्हणजे असं हे डोह मोठा आहे, तर त्या डोहामध्ये वीज निर्मिती सुद्धा होऊ शकेल. असं बारमाही पाणी असतं, ह्या परिसराला विजेचा तो म्हणजे पुरवठा होईल, ते करणं आवश्यक आहे.
बर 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 ठीक ठीक ठीक, ओके. माझ्याबरोबर परत एकदा आहेत गुरव, राजेंद्र विठोबा क्षीरसागर गुरव, आणि ते राहणार ओझर्डा, तालुका वाई आणि जिल्हा सातारा.
राजेंद्र क्षीरसागर गुरु, वाई, जिल्हा सातारा.
तर या ठिकाणचे रहिवासी आहेत. आणि हा समोरचा जो डोह आहे तर त्याची खोली पण फार आहे. किती खोल आहे काय असं काय अंदाज सांगता येणार नाही.
नाही काय ते पानबुड्या वगैरे आल्या मुंबईवरून त्या मुलाला काढायसाठी तरी ते असं खोल आहे सगळं.
पानपुढे आले होत्या. हा हा. तर हा सोनजाईचा डोह अतिशय खोल आहे. किती खोल आहे याविषयी काय अंदाज सांगता येणार नाही. तर तुम्ही आता इथं जे काय झालं, जे मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांच्यामध्ये जे काय झालं तर त्याविषयी तुम्ही तिथं थोडक्यात माहिती सांगितली, ती माहिती आम्हाला इथे सविस्तर सांगा.
गोरक्ष मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ हे श्रीराज्यातून येताना त्यांना सोन्याची वीट अशी बक्षीस दिली गेली आणि ती सोन्याची वीट गोरक्षनाथानं मच्छिंद्रनाथाच्या झोळीतून काढली आणि रात्रीच्या वेळी त्या डोहामध्ये टाकली.
हा हा या डोहामध्ये. हा
ते म्हटलं की आपल्याला सोन्याचा मोह नको, सोन जाई म्हणजे सोनं नको, तर म्हणून त्या देवीचं नाव सोनजाई देवी पडलं आहे.
हा हा हा. आणि सोनजाई देवीचं मंदिर, हे जे छोटंसं मंदिर आहे समोरच्या बाजूला, ते सोनजाई देवीचं मंदिर आहे.
मंदिर आहे सोन्याचं.
हा. आणि अजून याशिवाय काय माहिती उपलब्ध आहे का? हा
मच्छिंद्रनाथाने सोन्याची वीट टाकली. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी ते सोनेश्वर मंदिराची पूजा केली. सोनेश्वर हां, सोनेश्वर मंदिरात पूजा केली आणि ते बावधनला 5 किलोमीटर जवळ बावधन आहे, तिथे गेल्यानंतर ते मच्छिंद्राच्या ध्यानात आलं की आपल्या जोडीमध्ये सोनं आहे का नाही त्याची खात्री करण्यासाठी त्यांनी जोडीत हात घातला, तर त्यांना त्या मापाचा दगड सापडला.
इथं सोनेश्वर मंदिर आहे उजव्या बाजूला. हा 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 दगड सापडला, म्हणजे सोन्याच्या ऐवजी दगड सापडला.
हा दगड ठेवला. तर ते म्हणलं हे गोरक्षनाथाचंच वाटतं.
हा हा
गोरक्षनाथाला म्हणले मला ते माझी वीट दे. म्हणलं मागच्या डोहात टाकून दिली, आपल्याला त्याची काही आवश्यकता नाही आहे,
हा हा हा
सोनं त्यासाठी डोहात टाकून दिली.
हा हा
मग त्यांनी मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथावर रागवले की जर माझी नाही
हा हा हा
गोरक्षनाथांनी जोडीतून भस्म टाकलं आणि त्या डोंगरावर टाकलं, त्यामुळे तो डोंगर सोन्याचा झाला.
हा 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 हा
त्यांचा मोह नष्ट झाला गोरक्ष.
हा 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 ठीक. आणि समोरच्या बाजूला जे आहे
तिथं
कुठं तिथं?
सोन्याच्या डोंगरावर, हा बावधनचे आमदार आपले हे मदनराव पिसाळ.
हा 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 हा. आणि आम्ही आज चाललोय सोनजाई मंदिरामध्ये. छोटंसं मंदिर आहे कृष्णा नदीकाठी आणि या ठिकाणी सोनजाई देवीचं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. समोरच्या बाजूला गणपतीची मूर्ती दरवाजाच्या वरच्या बाजूला आहे आणि हे सोनजाई देवीचं मंदिर जे सोनजाई डोहाजवळ कृष्णा नदी काठी आहे. तर हे मंदिर बघून आपण आता पुढे सोनेश्वरकडे जातोय, बरोबर आहे का? तर या ठिकाणी जे समोरच्या बाजूनं कृष्णा नदीचं पाणी येतंय वाईकडून, बरोबर आहे का?
वाई वाई
वाईवरून पाणी येतंय आणि पुढे जातंय ते पुढच्या बाजूला भुईंज भागाकडे आणि
भुईंज, तिथं भृगुऋषीची समाधी आहे भुईंजला.
भृगुऋषी, भृगुऋषी बरोबर का?
हा भृगुऋषी लक्ष्मी त्यांची कन्या तिथं.
भृगुऋषीच हा, तर तिथं समाधी आहे भुईंजला.
हा मंदिर सुद्धा आहे लक्ष्मी मातेचं.
आणि हा या ठिकाणी जे आपण धबधब्याचं पाणी कसं पडतंय हे पण घेतलेलं आहे. तिकडनं येणार जे आहे ही दिशा कुठली आहे मग आता? पलीकडची बाजू आहे ती पश्चिम दिशा, आणि नदी जी येते ती पश्चिमेकडून येऊन पूर्वेकडे वाहत जाते.
ही पश्चिम दिशा, ही पूर्व दिशा आहे, पूर्वेकडे जाते,
तर त्या ठिकाणी पश्चिमेकडून येणारं पाणी धबधबे या स्वरूपात या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि पाणी फार वाढल्यानंतर हे दिसणार नाही कदाचित,
पूर्ण दिसतो तिकडं फार त्या यापर्यंत.
नाही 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 दिसणार, पण पाणी वरून पडलेलं दिसणार नाही. हे सगळं झाकून जाईल ना, हे दगड हा पूर्ण खडक भाग झाकून जाणार, त्यामुळे दिसणार नाही.
हा पूर्ण दाखवला परिसर दाखव.
म्हणजे आमचा योग चांगला आहे की आज हे पाणी वाहत असताना आम्हाला हे वॉटरफॉल धबधबा जो आहे तो इथला बघायला मिळाला.
इथपर्यंत पाणी वर चढतं पाणी.
आणि हा जो पाणी पडणारा भाग आहे तो हा डोह आहे सोनजाई डोह. तर त्या परिसरात आपण तो धबधबा बघायला मिळतो. पाणी कमी असताना, पाणी जास्त असेल, नदी भरली असेल तर तो दिसणार नाही.
पर्यंत पाणी जाते वर बघा.
अगदी ते पलीकडचं छोटंसं मंदिर दिसतंय तिथपर्यंत, इकडचं पलीकडचं, हा स्मशानभूमीपर्यंत तिकडे पाणी जातं.
पाणी साठलेलं आहे. पर्यंत ह्याच्यापर्यंत. स्मशानभूमीपर्यंत. कडेगावचे.
हा.
तेव्हा इथपर्यंत पाणी हे सगळं.
हा. तर या ठिकाणी दोन ठिकाणी पाणी पातळी दाखवण्यासाठी खुणा केलेल्या आहेत आणि त्याचे मार्किंग आहेत. एक जे आहे या ठिकाणी ब्ल्यू लाईन दाखवलेली आहे आणि उजव्या बाजूला आहे ती रेड लाईन दाखवलेली आहे. धोक्याची पाणी पातळी असेल. आणि हे जे मंदिर आहे ते क वर्ग सोनेश्वर मंदिर क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये येते.
सोनेश्वर मंदिर. क वर्गमध्ये
तर आपण आता मी चाललोय, हे हे जुनंच बांधकाम दिसतंय सगळं. तर तिथं आपण सोनेश्वर मंदिराकडे चाललेलो आहे. समोरच्या बाजूला गुरु आहेत आणि ते इथं पूजा करतात. तर हा नंदी जो आहे तो जुनाच आहे का?
जुनं आहे.
जुना आहे, नंदी जुना आहे आणि फक्त रंगकाम केलेलं आहे, कलर. आणि या समोरच्या बाजूला सभा मंडप आहे आणि सोनेश्वरचं मंदिर जे आहे सोनेश्वर हे इथल्या बाजूला आहे. तर आपण हा, तर हा घंटा देवता म्हणजे समोरच्या बाजूनं इकडून घे जरा, तर या बाजूनं घंटा देवता आहे.
घंटा देवता. गळ्यात घंटा असतो ना, ते देव.
हा हा, तर हा म्हणजे हे एक वेगळ्या प्रकारचा नंदी मला या ठिकाणी बघायला मिळाला.
घंटा देव. पायापाशी नाग आहे, नाग आहे.
आणि इकडे पायापाशी नाग आहे.
नाग आहे.
हे खालच्या बाजूला इथं इथं इकडून नागदेवता म्हणजे नंदीच्या जवळ नागदेवता आणि घंटा देवता असे दोन आहेत.
नागदेवता. हो, पाय घसर.
पलीकडच्या बाजूला काय आहे काय?
पाय आहेत देवाचे तिकडे. नंदीचे पाय आहेत, हा एक पाय आणि तिकडे तीन पाय.
हा, मग तिकडे काय कुठली मूर्ती वगैरे नाही?
मागं शेपूट. नाही.
हा, ठीक. आणि आतल्या बाजूला आहे
हे मारुतीचं.
मारुतीची मूर्ती इथं मंदिरात आत जाताना उजव्या बाजूला आहे. आणि
आशीर्वाद देणारा मारुती.
हा, आणि इथं खाली जी आहे तर ही काय आहे खालची मूर्ती?
त्याला ते राक्षस म्हणतात एका दैत्याला अतिशय म्हणजे असा आशीर्वाद, आशीर्वाद दिला देवानं, तुला खाशील तेवढं पचल.
राक्षस, दैत्य, हा. हा.
त्याला पचच.
हा हा हा
त्यांनी जी खायला सुरुवात केली ते त्याला काय पुराणच.
हा.
तर म्हणला तू आमच्या दाराशी उभा राहा, दाराशी बस, जे आत जाईल माणूस त्याचं सर्व पाप खा.
हा. आणि हा. हा.
त्याला वरडून आत गेलं की पाप झालं.
हा. आणि डाव्या बाजूला आहे गणेश किंवा गणपती मूर्ती आणि वरती पण छोटी गणेश मूर्ती मूळ दगडात कोरलेली आहे या चौकटीमध्येच.
गणपती. हे वर्णून आत गेलं की आपलं सगळं पाप खाल्लं जातं.
ठीक आहे.
<laughs> असं आख्यायिका आहे.
म्हणजे आज आपण हा आपण आज जाणार आहेत मंदिरामध्ये आणि आत आल्यानंतर समोरच्या बाजूला महादेवाची पिंड, शिवलिंग आहे, ते आपल्याला बघायला मिळतं.
शिवलिंग आहे. हे सोनेश्वर.
तर हे सोनेश्वरचं मंदिर आहे की जो सुरुवातीला मी बोर्ड बघितलं, मला सुरुवातीला वाटलं होतं की सोमेश्वर आहे, पण हे सोनेश्वर आहे.
सोनेश्वर सोनं ते टाकून टाकल्यामुळं
म्हणजे हा, हे सोनं जे टाकून दिलं, हा बरोबर, आणि म्हणून सोनेश्वर असं नाव या देवाचं नाव पडलेलं आहे.
पडलं.
तर या बाजूला आपण
पार्वती मातेची मूर्ती आता नवीन बसवली, नवीन पार्वतीची नवीन मूर्ती देवा
ही मूर्ती पार्वतीची मूर्ती आहे, ती नवीन समोरच्या बाजूला बसवलेली आहे. आणि आपण सोनेश्वराचं इथं दर्शन घेतलेलं आहे. आणि ही सोनेश्वराची जी शिवमूर्ती, ज्याला आपण हे म्हणू आपण शिवलिंग, तर ती एक वेगळ्या पद्धतीची मूर्ती मला म्हणजे शिवलिंग बघायला मिळतंय.
शिवलिंग,
तर हे कॉमन नेहमीच गोल असते, पण या ठिकाणी दोन आपल्याला त्रिकोण बघायला मिळतंय. तर हे अशी वेगळ्या प्रकारची आपल्याला पिंड या ठिकाणी बघायला मिळते किंवा शिवलिंग बघायला मिळते. इतर ठिकाणी असं नाही दिसत आपल्याला.
हा पूर्वी बाजूला आहे.
हा, तर हे एक वेगळ्या प्रकारचं. आणि समोरच्या बाजूला जी देवी आहे, तर आपण इथं हळदी कुंकू आपण नमस्कार करतोय. आणि परत एकदा सोनेश्वराची आपण पूजा केलेली आहे. तर या ठिकाणी फुलं आणि या ठिकाणी आपण फुलं देऊन समोरच्या बाजूने आपण या ठिकाणी अरे इकडे इकडे
इकडे समोर तिकडे नाही ओरडायचे, नाही ओरडत नाही तेव्हा
तर या ठिकाणी हळदी कुंकवाने या ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी सान आणि चंदन आहे. तर आता जे गुरु आहेत ते या ठिकाणी पूजा करतायत. तर आपलं अशा पद्धतीनं तुमच्यामुळं आमचं एक अतिशय व्यवस्थित असं दर्शन झालेलं आहे. देवाचे तर आभार आहेतच, आशीर्वाद आहेतच, पण तुमचेही आपले असेच आशीर्वाद आणि आभार राहू द्या. धन्यवाद. समोरच्या बाजूला फार जुन्या काळातलं हे पिंपळाचं झाड किंवा पिंपळ वृक्ष आपल्याला बघायला मिळतो आणि त्याचा विस्तार वरती किती झालेला आहे, किती मोठ्या प्रमाणात हे झाड वाढलेलं आहे, किती मोठा विस्तार आहे हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि हा विस्तार मी दाखवण्याचा जो आहे तो पूर्ण प्रयत्न करतोय. तर असं हे पिंपळाचं वृक्ष आणि त्याचबरोबर इथे एक सोनेश्वरची तुळस आहे.
तुळशी, सोनेश्वरची तुळस,
तर ही तुळससुद्धा अतिशय वेगळ्या प्रकारची जी तुळस आहे. आता अर्थात वरच्या बाजूला थोडंसं बांधकाम नवीन केलेलं आहे, पण मूळ जे आहे तर तो तुळशी वृंदावन किती मोठ्या दगडामध्ये कोरलेला आहे, अखंड दगड आहे आणि वरती तुळस लावलेली आहे. समोरच्या बाजूला शिवध्वज आहे आणि सोनेश्वराच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला हा जो सभामंडप आहे, तर सभामंडप आम्ही रेकॉर्ड केलेला आहे. आणि या ठिकाणी सभा मंडपाच्या बाजूनं नदीचा जवळचा परिसर दिसतोय आणि या ठिकाणी आहे जे समाधी आहेत, माहिती सांगा जरा तुम्ही व्यवस्थित.
शिवभक्तांची समाधी आहे.
शिवभक्तांची समाधी आहे आणि ही समाधी आतल्या बाजूला आहे.
जशी ज्ञानेश्वराची समाधी होती तशीच ही आहे.
हो हो हो, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची जशी समाधी होती तशी या ठिकाणी शिवभक्ताची समाधी आहे. आणि हा जायला अतिशय अरुंद असा रस्ता बोळ आहे. तर या ठिकाणी आता जातात का तुम्ही?
हे चक्र वगैरे नाही काय आत कोण जात नाही.
हां, या ठिकाणी चक्र आहे आणि हे इथं पूर्ण पॅक होत असं म्हणताय तुम्ही.
तिथं होतं असं पॅक. पूर्वी पॅक होतं.
मग आता हे ओपन केलेलं आहे, वर ठेवलेलं आहे.
फक्त वर ठेवलीच आहे पूजा.
मग इथं पूजा वगैरे कोण करत नाही, काय नाही, आत जात नाही, वरूनच पूजा करायची.
आत नाही पूजा जात, वरूनच पूजा, वरून पूजा तिथंच ठेवली.
मग हे याविषयी काय माहिती आहे सांगता तुम्ही?
शिवभक्तांची समाधी एवढंच.
शिवभक्ताची समाधी आहे आणि या ठिकाणी आपण इथं शिवभक्ता या समाधीला इथून फुलं आपण अर्पण केलेली आहेत.
नमस्कार.
आणि ही जी समाधी परिसर आहे तर असा सगळ्या बाजूने चबुतरा बांधकाम केलेलं आहे. आणि ही नवीन माहिती मला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि हे जे गाव आहे हे ओझर्डे गाव,
ओझर्डे
ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा. लोकसंख्या किती आहे इथली?
तालुक्यात 2 नंबरचं गाव आहे लोकसंख्येच्या दृष्टीने,
लोकसंख्येनं तालुक्यात 2 नंबरचं गाव, म्हणजे मोठं गाव आहे.
मोठं गाव.
हां हां हां.
आणि ओझर्डे असं की दधीच ऋषींनी ज्या वेळेला इंद्राला आपले हे अस्थि देऊन त्यांनी वज्र तयार केलं, त्या वज्रानं त्यांनी लढाई केली आणि ते वज्र ओझर्डे तिथं ओढ्यामध्ये ठेवलं गेलं आणि त्यामुळं त्याला तिथं ओझर असा खड्डा पडला, त्याला ओझराचा खड्डा म्हणतात.
नाव कसं पडलं? हां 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 ओझर.
ओझर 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 खड्डा म्हणजे तिथं पाणी वगैरे वाहतं ओढ्याचं.
हां हां हां,
तर ते ओझराचं त्या ठेवल्यामुळं, वज्र ठेवल्यामुळे तिथं ओझर गावाचंच नाव ओझर्डे पडलं.
ओझर्डे पडलं. ठीक.
आणि जवळ भुईंज आहे, तिथं ब्रह्मऋषींची समाधी आहे, म्हणून त्याला भुईंजचं नाव, भुईंज असं नाव पडलं.
हां, हो, ते तुम्ही सांगितलं थोडं. हां हां हां, ओके,
ब्रह्मऋषी समाधी असल्यामुळे तिथं भुईंज नाव पडलं.
ठीक. तर सोनेश्वर मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य, बाहेरच्या बाजूनं जे बांधकाम आहे ते पूर्ण असं जुन्या पद्धतीचं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातीलच आहे. वरच्या बाजूला जे आहे तर ते मंदिराचा मुख्य कळस तर आहेच, पण कळसाच्या बाजूनं, कळसाच्या खालच्या बाजूला कितीतरी असे दोन वळी दिसत आहेत बघा, छोट्या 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 कळसांच्या. तर असे एक वेगळ्या प्रकारचं कळस किंवा शिखर जे आहे ते आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालं आणि म्हणून जाणून बुजून ह्या कळसाचं रेकॉर्डिंग मी यात थोडंसं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाठीमागे
बाजूनही मंदिरावरचे जे कळस आहेत तेही दिसत आहेत आणि हे आपण यात घेतोय. पाठीमागच्या बाजूनं आपण परत एकदा कळस घेतोय आणि त्या ठिकाणी एक देवळी स्वरूप असं वजा एक खिडकी अशी दिसते आणि कळसाच्या खालच्या बाजूला असणारे दोन कळसांचे जे ओळे आहेत त्याही दिसत आहेत. तर असे एक वेगळ्या प्रकारची रचना असलेली आणि हे जुन्या काळापासून असंच आहे, म्हणजे फार पूर्वीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे एक वेगळ्या प्रकारचं शिखर किंवा कळस आहे, तर तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे.
फार पूर्वीपासून,
या बाजूनेही आपण कळस दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि ही बाजू जी आहे ही उत्तर बाजू असणार आहे, गोमुख आहे पुढच्या बाजूला आणि कळस दाखवून आपण या ठिकाणी असलेलं गोमुख जे आहे तर हेही गोमुख आपण इथून घेतोय आणि जुन्या काळातील जे बांधकाम आहे ते आपण दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.